और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वाहनावर ई चलन कारवाई केल्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच सदर रोडवरती नेता वाहतूक विभागातर्फे नेहमी कारवाई करून आपल्या गाडीवर उल्हासनगर वाहतूक विभागातर्फे काजल पेट्रोल पंप परिसरातील सर्व स्थानिक दुकानदार, गॅरेज चालक, मालक तसेच ट्रक टेम्पो असोसिएशन यांना कळवण्यात येते की आपण आपल्या दुकानासमोर वाहतुकीस अडथळा होईल अशा स्थितीमध्ये वाहने पार्किंग करून ठेवलेली आहे, तरी आपण आपली वाहने तात्काळ काढून घ्यावी, अन्यथा आपल्या वाहनावर ई चलन कारवाई केल्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच सदर रोडवरती उद्यापासून कुठल्याही प्रकारची वाहने पार्किंग करू नये, अन्यथा वाहतूक विभागातर्फे नियमित कारवाई करून आपल्या गाडीवरती दंडात्मक कारवाई केल्याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अच्छा अच्छा कुठे येडे कोणाकडे दुसरा मशीन कोणाकडे? हो या इकडे.
हम्म.
पालिकेचीच गाडी आहे.
हा उल्हासनगर शहरामध्ये व्यापाऱ्यांचं शहर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहनं येतात व रस्त्यावर लावून माल उतरवतात वगैरे. तर आम्ही त्यांना वारंवार सूचना देतो. परवाच आम्ही डॉल्फिन रोड मोकळा केलेला आहे, तिथे देखील खूप वाहनं रस्त्यावर लागायची आणि वाहतुकीला अडचण निर्माण होती. त्या अनुषंगाने आता हा रोड घेतलेला आहे आम्ही. नंतर शास्त्री चौक, जेवढे रस्ते आहेत उल्हासनगरमधले सर्व रस्त्यांवर आम्ही अशीच मोहीम राबवणार आहोत आणि वाहन चालकांना शिस्त लावणार आहोत, जेणेकरून रस्ता मोकळे राहतील.
अवजड वाहनांना शहरामध्ये परवानगी टाइम काहीतरी बांधून दिला, काय सांगाल?
अवजड वाहनांसाठी आपण त्यांना दुपारी अकरा वाजता सोडतो पाच वाजेपर्यंत, नंतर रात्री बारानंतर सकाळी सहापर्यंत असं त्यांना परवानगी दिलेली आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.